नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे खुबा रोटी, बटाट्याची रस्सा भाजी आणि लसणाची दही घालून चटणी. आपण आता साहित्य पाहूया. तर साहित्यामध्ये आपल्याला खुबा रोटी करायची, त्यासाठी आपण ही गव्हाची कणिक घेणार आहोत. ती मी या कपाने दोन चमचे गव्हाची कणिक घेते. त्या कणकीमध्ये हे बेसन आणि हा रवा, हे मीठ, हळद, हिंग आणि या चमच्याने मी तीन चमचे तूप टाकणार आहे. हे तूप मी वितळून घेतलं आणि खुबा रोटीची कणिक मी भिजवून घेणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपण खुबा रोटीची कणिक भिजवून घेऊया आणि त्यानंतर आपण बटाट्याची रस्सा भाजी करू. आणि लसणाची जी चटणी आहे त्यांच्या चटणीमध्ये, राजस्थानी चटणीमध्ये दही घातलं जातं, तर तशी आपण एक चटणी थोडी ट्विस्ट देऊन ती चटणी करून घेऊया. आता बघा, हे पीठ आहे, हे मी तुमच्यासमोरच मोजून घेते. हे पीठ घट्ट भिजवायचं असतं आणि नंतर थोडंसं तेल लावून चोपडं करायचं. तर हा एक एक कप, हा दोन कप. आणि आता या खुबा रोटीमध्ये खुबा रोटी चांगली खुसखुशीत होण्यासाठी आणि चविष्ट होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला हा बेसन घालायचा आहे. तर हे बेसन एक, दोन, तीन आणि चार चमचे म्हणजे जवळपास अर्धी वाटी बेसन मी घालून घेतलं आहे. आणि ज्याप्रमाणे अर्धी वाटी बेसन घातलं आहे त्याप्रमाणे अर्धी वाटी हा रवा मी यामध्ये घालते. आता बघा, बेसन आणि रवा घालून मी हे पीठ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया मीठ, थोडीशी हळद रंग येण्यासाठी, आणि इथे ओवा काढायचा विसरली आहे मी, तर मी हा किंचित हिंग टाकते आणि ओवा पण घेऊन इथे आपण हा ओवा यामध्ये घालूया. आता ही कणिक मी भिजवून घेते आणि नंतर आपण खुबा रोटी कशी करायची आहे ते पण आपण बघणार आहोत. कणिक भिजवली की मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. खुबा रोटीची कणिक भिजवून घेतली आहे आणि ती घट्ट अशी भिजवून घेतली आहे. आणि तुमच्यासमोर मी तूप नव्हतं टाकलं, पण मी याच्यामध्ये तीन चमचे तूप टाकलेलं आहे. हे पण मी तुम्हाला सांगते, मला लक्षात नाही आलं ते. आणि मग मी डायरेक्ट कणिक भिजवायला घेतल्यावर लक्षात आलं. तर आता आपण काय करणार आहोत, आपण सगळ्यात आधी बटाट्याची रस्सा भाजी करून घेणार आहोत. यासाठी हे बटाटे उकडून मी चिरून घेतलेले आहेत आणि हा मी त्यासाठी मसाला बनवला आहे. या मसाल्यामध्ये कश्मीरी लाल मिरची, जिरं, लसूण, ओला नारळ, कोथिंबीर आणि मीठ एवढ्याच गोष्टी घातलेल्या आहेत. आता आपण ही रस्सा भाजी तयार करू आणि तिला उकळायला आपण एका बाजूला लावून देऊया. म्हणून आधी मी हिला फोडणी घालून देते, कारण आपल्याला खुबा रोटी जास्त महत्त्वाची आहे, कारण खुबा रोटीबरोबर खाणार काय, म्हणून ही भाजी आपण आता करतोय. आता या भाजीला फोडणी देण्यासाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं, मसाला तयार करून घेतला, जास्त वेळ आपल्याला लागणार नाही. बटाटे पण आपले शिजलेले आहेत, ती फक्त छान उकळल्या गेली पाहिजे, बाकी काही प्रश्न नसतो. आणि या खुबा रोटीबरोबर ते लसणाची चटणी जेव्हा करतात तेव्हा लाल मिरच्या, लसूण आणि जिरं तेलात तळून घेतात, मिक्सरमध्ये घालतात आणि त्याच्यात दही टाकतात आणि परत ती चटणी तेलामध्ये तळून घेतात. आता आपली ही जी चटणी आहे ही घरची लसणाची कोरडी चटणी आहे, यात मी दही घालणार आहे आणि या चटणीवर नंतर वरून फोडणी घालणार आहे. आता बघा, हे आपलं तेल तापलेलं आहे चांगलं. या तेलामध्ये मी मोहरी टाकते, थोडासा हिंग, रंग येण्यापुरतं मी फक्त यात हे अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. हे जरा आता फुलू देत. आता हे सगळं फुललं, ताबडतोब यामध्ये आपण लाल तिखट घालतोय. तिखट जळू नये म्हणून ही आपण ओली चटणी घालतो. आणि यामध्ये मी मध्ये गॅस बंद म्हणजे कमी केला होता, बंद नाही केला, सॉरी. आता बघा ही आपली मस्तपैकी चटणी आपण याच्यात टाकली. बघा हे सगळं असं छान लाल होऊन येतं. याला छान एकत्र करून घेऊया. थोडंसं तेल याला सुटू देऊया. गॅस मोठा करते आता. आणि तेल याचं रिलीज झालं की यामध्ये बटाट्याचे तुकडे, पाणी घालू. चटणीत आपण मीठ घातलंय, बटाट्यात मीठ नसतं, त्यामुळे बटाट्यामध्ये मी मीठ घालणार आहे थोडंसं आणि ते उकळायला तिकडे ठेवून देणार आहे. आपली भाजी तयार झाली, मग आपल्याला फक्त सर्व करायची आहे बस. हे याला तेल सुटतंय, यात मी हे बटाटे घालते आता. पुन्हा एकदा छान हलवून घेते. सुकत आलं हे सगळं. यामध्ये थोडी हळद, आपण याच्यात ओला नारळ घातलाय तर हे सगळं घट्ट होऊन येतं.
मीठ. पाण्याच्या हिशोबाने, बटाट्याच्या हिशोबाने मी यात मीठ घालते आणि हे मी आता तिकडे ठेवून देते. आपली बटाटा भाजी तयार होईल मग बघूया आपण. आता हा गॅस मी बंद करते. आता सगळ्यात आधी मिक्सर घेऊन मिक्सरमध्ये मी काय काय घालते तेवढंच तुम्हाला सांगेन. मला ही लसणाची चटणी जी आहे ही मला करून घ्यायची आहे, राजस्थानी लसणाची चटणी, पण मी थोडासा याला ट्विस्ट दिलेला आहे. तर ही माझी घरची लसणाची चटणी तयार होती. ही चटणी यामध्ये मी घातलं दही, दह्याचं पाणी मी आधी घातलं दोन तीन चमचे आणि त्यानंतर हे दही. बस. आता मी हे मिक्सरमधनं बारीक फिरवून आणते. यामध्ये फिरवताना मी थोडी कोथिंबीर घालणार आहे, कारण चटणीला छान टेस्ट आली पाहिजे आणि चटणीमध्ये मीठ असतं. तर मग आता ही चटणी झाली की दाखवते. मी ही लसणाची चटणी दही आणि कोथिंबीर घातल्यामुळे याचा रंग थोडा बदलला आहे, पण आपली चटणी आता तयार झाली. मी आता इकडे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आता आपण खुबा रोटीची हे बघूया. हॉटेलमध्ये हे बघा, हे अगदी कडक अशी झालेली आहे. या यावर मी थोडं तेल घालते, थोडंसं तेल. याला थोडं मला चिकन करून घ्यायचं आहे. आता खूप अशी जाड असते ही रोटी, आपल्या भाकरीपेक्षाही जाड. तर तेवढी मी आता इथे लाटून दाखवते तुम्हाला. आणि मग ती शेकण्यासाठी आपल्याला थोडं जास्त वेळ द्यावा लागतो. खुबा म्हणजे चिमटे, पोळीला चिमटे काढायचे. चिमटे काढण्यासाठी पोळीची जाडी जास्त असेल तर त्याला आपण चांगले चिमटे काढू शकतो. आणि ही फाटते साईड साईडने. आणि आता आपण याच्यात रवा आणि हे टाकलं आहे बेसन, तर कदाचित नाही फाटणार, पण त्यांच्याकडे जो जाड रवा असतो गव्हाचा, सॉरी जाड पीठ असतं, आणि मग ते जाड पीठ ते लाटतात तेव्हा ते फाटतं आणि ते असं कडक भिजवलेलं असतं. जसं आता याला चिरा जात आहे तशा चिरा जातात. त्या चिरा जाऊ नये म्हणून त्या साईड साईडने त्या दाबून घेतल्या जातात. आता हे झालं आहे माझं. मी अगदी जाडच लाटणार आहे, ही खूप काही जास्त पातळही लाटायची नसते.
कारण नाहीतर मग त्याला आपल्याला चिमटे नाही काढता येणार. आणि मी छोट्या छोट्याच करणार आहे, मी काही मोठी करणार नाही. हे बघा, ही इतकी जाड आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता आपण हिला तव्यावर टाकणार आहोत. तवा सध्या खूप नाही तापवायचा, पण त्या बाजूने ती झाली पाहिजे आणि आतपर्यंत शेकल्या गेली पाहिजे, म्हणून असं थोडं चमच्याने याला आपण इथे मागच्या बाजूने प्रिक करून घेणार आहोत. आता बघा, आता हिला असे चिमटे काढायचे, हे भरभर काढायचे, कारण तापलं ना पूर्ण की मग ते चिमटे नाही काढता येत. आता या बाजूने मी छान हे चिमटे काढून घेतलेले आहेत. आता आपण थोडासा गॅस मोठा करणार आहोत, कारण आपल्याला ही खुबा रोटी शेकून घ्यायची आहे व्यवस्थित. एका बाजूनी शेकली की या बाजूनी जेव्हा आपण शेकतो, हे बघा असं थोडंसं आपली पोळी कशी वरून शेकली जाते त्यावेळेस त्याला छानपैकी असं त्याचा रंग बदलतो. बघा, हा रंग बदलतो. आता या खुबा रोटीवर ते लोक साजूक तूप लावतात, हॉटेलमध्येही तूप तूप आपल्याला खायला दिलं जातं, पण मी असं वरून हे वनस्पती तूप लावून ही रोटी भाजून घेणार आहे. याला आपण बघा छिद्र केलेली आहे. आता गॅस मी मीडियम साईजवर केलेला आहे.
व्हायला ही खुबा रोटी वेळ लागतो. आता ही दोन्ही बाजूनी चांगली शेकली की मग तुम्हाला दाखवते. आता इकडल्या बाजूने ही खुबा रोटी जरी झाली असली तरी हे बघा, या बाजूने हिला डायरेक्ट चुलीवर शेकल्या जाते. ही डायरेक्ट शेकल्या जाते, म्हणजे अर्थात लोखंडाच्या सॉरी कोळशाच्या चुलीवर. आपल्याकडे काही कोळसे नाही आहेत, त्यामुळे मी आता हिला असं उचलू शकत नाही आहे. हे बघा, ही अशी खालून पूर्ण भाजली जाते. आता हिला गॅसवर अशी ठेवून मी थोडीशी भाजून घेते आणि ही भाजली की आपली खुबा रोटी थंड झाल्यावर चांगली कडक होते. या बाजूने मात्र तिला गॅसवर आपल्याला डायरेक्ट भाजावं लागतं, तर गॅसवर डायरेक्ट भाजू नये म्हणून मी जाळी ठेवली. शक्यतो मी भाकरीसुद्धा भाजत नाही. आता बघूया आपण ही आपली रोटी कशी झाली आहे. मस्त आपली खुबा रोटी छान तयार झाली आहे. हिला आता आपण काढून घेऊया. दुसरी खुबा रोटी मी लाटून त्याला हे छिद्र करून घेतले होते. आता हे आपण एका बाजूनी घालूया आणि आता थोडासा गॅस मीडियम करून हे मी परत याला छिद्र करून घेते, कारण आपण यात रवा घातलाय. बेसन तर आपलं लवकर होतं, पण रव्यासाठी रवा व्हायला हवा आणि रवा पाणी पितो खूप. मग ही खुबा रोटी जेव्हा थंड होते तेव्हा छान खुसखुशीत होते. हाताला गॅसची आच खूप लागते, तेव्हा थोडंसं सांभाळूनच ही रोटी करा. पण ही रोटी खायला मात्र खूपच छान लागते, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. आता या बाजूने आपण थोडी शेकून घेऊया आणि आता या सगळ्या खुबा रोटी तयार झाल्या की तुम्हाला दाखवते. बघा, आपली ही खुबा रोटी तयार आहे. ही आत्ता मी जाळीवरून काढली आहे, पण ही बघा, ही जी मघाशी केलेली आहे पहिली, त्यानंतर ही दुसरी, या छान कडक होतात आणि ही आता आपण अशी ठेवूया. बघा, खुबा रोटी, बटाट्याची रस्सा भाजी आणि ही लसणाची दही घालून केलेली चटणी. आपला हा फक्कड बेत आता तयार झालेला आहे. तर बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते मला सांगा. आणि ही खायला खरोखर छान लागते, मस्त लागते. हे थंड पूर्ण होऊ द्यायची, थंड झालं की ते छान कडक लाग कडक अशी खाताना लागते.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तो मला सांगा. मी साधारणपणे प्रांतीय व्हिडिओ आणत असते. आज मी तुम्हाला खुबा रोटीची एक रेसिपी सांगितली. कधी कधी म्हणजे ही गव्हाच्या कणकेचीच आहे, त्यांच्याकडे गव्हाची कणिक जरा जास्त जाड दळतात वेगळ्या पद्धतीची आणि तूप बीप घालून अशी छान ती ही खुसखुशीत करतात. तर ही खायला पोळी फार खुसखुशीत लागते खुबा रोटी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.